नमस्कार बालमित्रांनो. आज आपण रस्सीखेच हा दोरीचा खेळ खेळणार आहोत. ही बघा, ही दोरी आहे, दिसते? दिसते ना सगळ्यांना? तर ही दोरी दोन गटातील विद्यार्थ्यांनी खेचायची आहे. जो गट ही दोरी खेचेल जोरानं आणि दुसऱ्या गटाला हरवेल तो गट विजयी. तर आपण आता हा खेळ खेळूया. सगळ्यांनी खेळणार ना? आता दोन्ही गटांनी दोरीचं टोक पकडलेलं आहे. आता मी 1, 2, 3 म्हटलं की दोरी जोरात खेचायची. एकामेकाला पाठून मिठी मारा, मारा मिठी. हां, 1, 2, 3. कुठला गट जिंकला? हा, कोणाचा? पण दोरीच तुटली आपली ना. बरं, ठीक आहे. दोन्ही गटाचं अभिनंदन. चला सुरू. कुठला गट जिंकला?